अकरा महिने अठरा दिस किती सोसल भीमान, पावाच्या तुकड्यावर काढील दिस तरी थकला ना कामान. साथरमाची बुद्ध धमाच मिळालं वरदान, हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान, हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच भारतीय संविधानाचे जनक, ज्यांनी न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता यांची शिकवण दिली, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे ज्यांचे घोषवाक्य आहे, तसेच सर्वांना समानतेने सन्मानाने जगण्याचा अधिकार ज्या महामानवाने दिला ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाची प्रत स्वतःला सवर्ण समजल्या जाणाऱ्या समाजकंटकांनी दिल्ली येथे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी जंतर मंतर येथे जाळल्याच्या निषेधार्थ दौंड शहरामध्ये दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी तीव्रपणे निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. तसेच या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
दिल्लीमध्ये जी घटना घडलेली आहे, जंतर मंतरवरती संविधान जाळण्याला आलंय जाळण्यात आलेलं आहे, हे खूप मोठं षडयंत्र या देश देशामधील मनुवाद्यांनी केले घडवलेलं आहे. एक बारकाईने विचार करण्याची गोष्ट आहे की नऊ ऑगस्टला क्रांती दिन होता आणि त्याच दिवशी भारताचं संविधान जाळण्यात येतं. त्याच दिवशी मराठा क्रांती मोर्चा होता. एकीकडे मराठा क्रांती मोर्चा घडत होता, त्या ठिकाणी उद्रेक होत होता आणि एके ठिकाणी संविधान जाळण्यात आलं. या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत, परंतु गैरसमज निर्माण करून दोन समाजामध्ये दंगल घडवण्याचा या मनुवाद्यांचा खूप मोठा षडयंत्र आहे, हे आपल्या समाजाने जाणून.
तारखेला दिल्ली येथे जंतर मंतरवर ज्या मनुवादी संघटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची व देशाची घटना जाळली, त्या मनुवादी लोकांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे, ही घटना फक्त काही समाजाची पुरती नाही.
तारखेला दिल्लीमध्ये जे जंतर मंतरवर जे संविधानाची प्रत जाळण्यात आली त्याबद्दल दौंड शहराच्या वतीने, दौंड तालुक्याच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येत आहे. आणि मनुवादी पिलावळीला, मनुवादी हरामखोरांना सांगण्यात येत आहे की तुम्ही फक्त संविधानाची प्रत जाळून काहीही उपयोग होणार नाहीये. जर तुम्हाला संविधान मान्य नसेल तर तुम्ही इथे राहू नका, तुम्ही देशाच्या बाहेर जा, कारण देश हा, भारत देश हा संविधानानुसारच चालणार आहे, चालत आहे आणि इथून पुढेही चालत राहणार आहे.
माननीय बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आज त्यांनी त्याचा निषेध केलेला आहे. सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. संवैधानिक मार्गाने सर्वांनी तो निषेध केलेला आहे. कोणत्याही प्रकारची गडबड गोंधळ या ठिकाणी केलेला नाही.
बाबासाहेबांचे जो अनुनय घालून दिलेला आहे त्याप्रमाणे सर्वांनी आंदोलन केलेलं आहे आणि सहकार्य केलेलं आहे. तर याही पुढे जर अशा काही घटना होतील तर घटनेने आपल्याला तेवढा अधिकार दिलेला आहे निषेध व्यक्त करायचा आणि त्या लोकशाही मार्गाने आणि संवैधानिक मार्गाने जे आंदोलन केलं त्याबद्दल मी सर्व आंदोलनकर्त्याचा या ठिकाणी आभार आहे.
डी न्यूज मराठीसाठी वृत्तसंपादिका नेहा सातपुते, दौंड, पुणे.